नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Soft-Tech Computer Educationच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आहे आपला मराठीचा लेसन नंबर 8, म्हणजेच आपला दिवस 8वा. आणि ह्या लेसनमध्ये आपण इंडेक्स फिंगरचा वापर करून ही जी दोन म्हणजे खाली जी रो आहे आपली बॉटम रो, त्या बॉटम रोमधले आपण 1 2 3 4 हे जे 4 अक्षरं आहेत ती आपण याच्यामध्ये शिकणार आहोत. ओके, पण हे सिंगल 4 अक्षरं नाही, तर याच्यामधले आपण 2 अक्षरं सुद्धा याच्यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. ओके, तर मग आणि पुन्हा एकदा सांगेल, जर तुम्ही माझे अगोदरचे व्हिडिओ जर पाहिले नसतील तर ते पाहून घ्या. म्हणजे मराठी टायपिंग जी आहे ती तुम्हाला 10 दिवसामध्ये कशी कव्हर करायची हे तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून शिकता येईल. ओके, चला तर मग आपण 8वा लेसन आपला चालू करूया. चालू करताना पहिल्यांदा आपली जी बोटं आहेत ती मधल्या रोवर आपल्याला ठेवायची आहे आणि मग आपल्याला टाईप करायला सुरुवात करायची आहे. ओके, तर मग जी वर आपला येतो ह, तर मग मी ह प्रेस केला, पुन्हा मी शिफ्ट दाबून सॉरी स्पेस देऊन स्पेस दिलेला आहे, स्पेस बार प्रेस करून. त्यानंतर इंडेक्स फिंगरनेच आपल्याला VA button press करायचे. व्ही वर येतो आपला अ, पुन्हा मी स्पेस दिला, पुन्हा ह स्पेस प्रेस करायचे आणि स्पेस द्यायचे. ओके, ही झाली 2 अक्षरं. त्यानंतर पुन्हा हच प्रेस करायचे, त्यानंतर स्पेस द्यायचे, बी, बी वर येतो आपला ई आणि मग पुन्हा स्पेस आणि मग पुन्हा ह स्पेस. ओके, हे काय झालं तुमच्या डाव्या हाताने. आता तुमच्या उजव्या हाताने के वर काय येतो काना, स्पेस दिला आणि ह्या बोटाने तुम्हाला एम हे बटन प्रेस करायचे, त्याच्यावर येतो उ, उ येतो आणि मग पुन्हा स्पेस, पुन्हा काना स्पेस. ओके, पुन्हा काना द्यायचे, पुन्हा स्पेस द्यायचे आणि एम नंतर आता एन घ्यायचे आपल्याला. मी बोटं उचलत नाहीये. एन वर येतो आपला द, पुन्हा स्पेस आणि काना स्पेस. ओके, कळलं? हा आहे तुमचा 8वा लेसन. मी पुन्हा एकदा तुम्हाला टाईप करून दाखवते. ह स्पेस अ स्पेस ह स्पेस, पुन्हा ह स्पेस ई स्पेस ह स्पेस, त्यानंतर काना स्पेस, त्यानंतर उ स्पेस काना स्पेस, त्यानंतर काना स्पेस the space काना स्पेस. ओके, समजलं तुम्हाला? हे टाईप करताना तुम्हाला बोटं उचलायची नाहीये. ओके, आता मी जसं प्रत्येक लेसन झाल्यानंतर तुम्हाला जे आहे शब्द आणि वाक्य देते प्रॅक्टिससाठी, तेही सांगून ठेवते तुम्हाला.
हे आहे तुमच्या 8व्या लेसनसाठी तुम्हाला हे प्रॅक्टिससाठी शब्द. प्रत्येक शब्द तुम्हाला 4 ओळी टाईप करायचे आणि हे प्रत्येक वाक्य तुम्हाला 5 वेळा टाईप करायचे आहे. आणि हा जो लेसन जो आहे तो तुम्हाला सुरुवातीला 3 ते 4 तास टाईप करायचा आहे, म्हणजे तो तुमचा प्रॉपर होऊन जाईल. ओके. आणि मराठी टायपिंग रिलेटेड जर तुमच्या काही शंका असतील, काही प्रश्न जर असतील तर तुम्ही मला त्या कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ओके. आणि जर आपले व्हिडिओ जर आवडत जर असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.